नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला मोठा आता ट्विस्ट पाहायला मिळतोय. जबरदस्त टर्निंग पॉईंट आलेला आहे. अधिराला फ्लॅटचं सत्य आता समजलंय. हो प्रेक्षकांनो, अधिराला एका फोन कॉलमुळे म्हणजे आता स्वतः मल्लिकाला फोन केलेला आहे मंदाकिनीने आणि मग अधिराला कळतच नाहीये की आईला फोन काय या करतायत, काय नक्की आहे. आणि ज्या वेळेला तिने फोन उचलला तेव्हा तिने काय ऐकलं आणि तिने ऐकल्यावरती मग आता कुणी विश्वास ठेवणार नाही असं काहीच नाही आहे. म्हणजे स्पेशली समर जर तिने स्वतः ऐकलंय, समर विश्वास ठेवणार नाही असं तर होणारच नाही आहे. नक्की काय घडले प्रेक्षकांनो, आपण तर बघितलंय की आता इकडे मुद्दामूनच मुद्दामूनच मंदाकिनीला अमिष दाखवत इकडे आता मल्लिकाने तिला सांगितलेलं असतं, काही झालं तरी एका दिवसामध्ये तुम्ही हे करा काम, म्हणजे उशीर होत असेल ना तर लवकरात लवकर हे सगळं करून टाका. म्हणजे काय होईल माहिती आहे का तुम्हाला, एक दिवस आधीच फ्लॅट मिळून जाईल आणि हे सगळं मी जे काही बोलते ना ते लवकरात लवकर करा. यावर मंदाकिनीसुद्धा आता तयार झालेली आहे. ती सांगते ठीक आहे, मी काय करते माहिती आहे का, मी सगळी तयारी करून देते, इकडून पेपर घ्यायचे तिकडून पेपर तुम्ही नेऊन द्या, इथून आता डिवोर्स पेपर तिकडून आता तुम्ही द्यायचे आहेत मला प्रॉपर्टीचे पेपर, दोघींची डील ठरली आहे. मित्रांनो, मंदाकिनी इतकी हावरट झाली आहे की तिला एक दिवससुद्धा चैन पडत नाही आहे. या सगळ्यामध्ये घरी इकडे जो काही प्रकार घडलाय तो आता अधिराने स्वतःला सिद्ध करण्यासाठी केलाय प्रयत्न. मग तिला थांबवलंय. स्वानंदी रोहनला सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का, तू एक काम कर रोहन, एकदा तिची भेट घे, तिच्याशी नॉर्मल सगळं बोलून घे, तिच्या मनात काय शंका आहे, तिच्या मनात काय डाऊट आहे, जर का तू जाणून घेतलं ना तर कदाचित तिलासुद्धा बरं वाटेल ना, तिलासुद्धा या सगळ्यामध्ये समाधान वाटेल तू बोलला म्हणून. तो म्हणतो ठीक आहे, तिने इतका मोठा गैरसमज करून घेतलाय, मला खरंच माहिती नव्हतं. त्यानंतर मग आता स्वानंदी सांगते ठीक आहे बरं, तू बोलून घे. प्रेक्षकांनो, इकडे मंदाकिनी घरी आली आणि घरी आल्यावर तिच्या मनात विचार आलाय, अरे देवा, मी यांना म्हटलं की मी फ्लॅट बुक करायचं आहे मला, पण जर का आयत्या वेळेला या पलटल्या तर नाही नाही आयत्या वेळेला त्या पलटूच द्यायचं नाही आहे त्यांना, काय करू आता मी, काय करू, एक कॉल करूनच बघते. आता एक कॉल करू का, जर मला सत्य समजलं किंवा एकदा तरी मी त्यांना रिमाइंडर देते असं म्हणत ती आता मित्रांनो चक्क त्या मल्लिकाला कॉल करते. इकडे तो कॉल बघते अधिरा. अधिराने बघितल्यावर ती म्हणते आता यांचं इतकं मोठं हे सगळं गाराणं झालंय आणि या मम्माला का कॉल करतायत, मलाच बघू दे असं म्हणत ती जेव्हा फोन उचलते, पण ज्या वेळेला अधिरा फोन उचलते त्यावेळेला पलीकडून वाक्य येते, विहीनबाई कळतं ना तुम्हाला आपलं डील जे ठरलंय ते कळत आहे ना, आठवण आहे ना तुम्हाला? त्यावेळेला अधिराला काहीच कळत नाही, ती मात्र फोनवर गप्प बसते. त्यावेळेला इकडून मंदाकिनी म्हणते, अहो कळतंय ना तुम्हाला आपलं जे काही डील ठरलंय, हे बघा, म्हणजे आता मी डिवॉर्सचे पेपर तर पाठवले आहेत, मिळाले ना ते पेपर, खरं तर सही याच्यावरती त्यांनी केलेली नाहीच आहे. आता त्याला सांगितलं की आपण काहीतरी हे वेगळंच कारण करून.
करतोय म्हणजे आपण बुकिंग वगैरे करूया फ्लॅटसाठी, तर तुम्ही मला बुकिंगसाठी पैसे देणार आहात ना, म्हणजे मी घरी पण सांगितलं आहे आहो की आम्ही फ्लॅट बुक करतोय. आता पैसे वगैरे कुठे त्यांना मी काही बोलले नाही आहे, पण बुकिंग करतोय इतकं मात्र सांगितलं आहे, तुम्ही मला पैसे देणार ना? असं म्हटल्यावर आता अधिरा विचार करते, हे काय होतंय खरंच आता काहीच कळायला मार्ग नाही आहे, यांचं नक्की काय चाललंय, काय होत काय. ती आता इकडे स्तब्ध झालेली असते. म्हणजे या प्रकरणामध्ये मॉम इन्वॉल्ड आहे. एका हाताने पेपर द्या म्हणजे डिवॉर्स पेपर मॉमने मागितले, तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते मित्रांनो. तर ती आता विचार करायला लागली की नक्की काय घडलं असेल, कसं कसं काय घडलं, अशा पद्धतीने आपल्याला अडकवण्यात आलंय. अधिराला आता सगळं समजतं. त्यानंतर मग घरी आली मल्लिका. मल्लिका घरी आल्यावर तिने बघितलं आपला फोन अधिराच्या हातात आहे. त्यानंतर ती थोडीशी गडबडते. आता गडबडल्यावरती ती सांगायला लागते की माझा फोन माझा फोन तू का घेतलास बेबी? आल्यावर आता तिचे धाबेच दणाणलेत मित्रांनो. आता जर काहीने आपला फोन बघितलाय म्हणजे आपलं काही आता खरं नाही आहे, आपण या सगळ्या प्रकरणामध्ये शंभर टक्के अडकणार. आणि ती फोन हिसकावून घेते. यावरती म्हणते, तूच डिवोर्स पेपर मागितले होतेस ना त्यांच्याकडून, आता मला सगळं सत्य समजलेलं आहे. यावरती म्हणते, अगं कसले डिवोर्स पेपर, काय डिवोर्स पेपर? यावरती चिडलेली अधिरा मात्र सांगते, तू मला अजिबात काही बोलू नकोस, तूच हे सगळं केलेलं आहे, हे सत्य मला आता समजलेलं आहे मॉम. बघ, तू त्यांना प्रॉपर्टी घेऊन देणार आणि आता एक तू त्यांना जो काही ब्लॉग घेऊन देणार आहेस ते मी सगळं ऐकलंय, ते तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय का? अगं त्यांनी तुला अशा पद्धतीने पागल केलंय, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय की काय? असं कसं गैरसमज करून घेऊ नको बाळा, ती लोकं काही सांगतील तुला. यावरती म्हणते, त्यांनी मला काही सांगितलं नाही आहे, पण मी स्वतःच्या कानाने सत्य ऐकलंय आणि म्हणूनच मी बोलते. तेवढ्यात मित्रांनो स्वानंदी आल्यावर मग ती सांगायला लागते, अधिरा नंदुताई याच्यामध्ये रोहनचा काही दोष नाही आहे, मला माहिती आहे रोहनचा बिलकुलच याच्यामध्ये काही हात पण नाही आहे, रोहन हे सगळं त्याला माहीतच नाही आहे, तो निर्दोष आहे. यावर स्वानंदी बोलते, अगं कशाबद्दल बोलतेस अधिरा? मग ती सगळा घडला प्रकार सांगते. डिवॉर्स पेपर दिले होते ना ते तुझ्या आईने आणि माझ्या आईने दोघी मिळून संगनमताने केलेलं कारस्थान आहे. या दोघांनी आता इकडे खूप मोठा डाव रचला होता, त्यांनी आता मला अडकवलंय. माझ्या मॉमने तुझ्या मम्मीला म्हणजे तुझ्या आईला प्रॉपर्टीचे पेपर करायला सांगितले, म्हणजे खरं सांगायचं तर त्या दोघींनी कारस्थान केलं होतं आणि आता त्या तुमच्या तुझ्यासाठी तुझ्या घरच्यांसाठी एक फ्लॅट बुक करायचं ठरलंय आणि या बिल्डरकडे मला लगेच कळलंय, तुझ्या आईनेच सांगितलंय, जर का आपण आत्ताच्या आत्ता चौकशी केली ना तरीसुद्धा आपल्याला सत्य समजून जाईल की हे सगळं त्यांनीच केलंय, असं म्हणत तिने आता प्रेक्षकांनो खूप मोठा खुलासा केलाय. आणि त्यानंतर स्वानंदी मात्र हादरली. चिडलेली स्वानंदी आता आली आहे, ती सांगते आता काय प्रकार घडलाय काहीच कळायला मार्ग नाहीये. आईने म्हणे फ्लॅट बुक केलाय. त्यावर रोहन म्हणतो, हो ती तर नेहमीच बोलत असते ना फ्लॅट बुक करते फ्लॅट बुक करते, माझ्या सह्या घेतल्या, मला कुठे काय याच्याबद्दल माहिती आहे. त्यावर स्वानंदी म्हणते, या ट्रॅपमध्ये तू पण अडकलास या ट्रॅपमध्ये, अधिरा पण अडकली. तुला माहिती आहे का त्या सह्या दुसऱ्या तिसऱ्या नाही तर त्या डिवॉर्स पेपरवर तुझ्या आणि अधिराच्या डिवॉर्स पेपरवर सह्या घेतल्या. आता इकडे मात्र थोबाड फुटले मित्रांनो, बरोबर रीतीने थोबाड फुटले मंदाकिनीचं. मंदाकिनीला कानाखाली देत असते आता ती तिचे बाबा. आधी स्वानंदी आलेली आहे तिकडे, बाबांनी सांगितले बाबांना तिने सगळा काय प्रकार घडलाय, काय काय केलं. त्यानंतर चिडलेले बाबासुद्धा आता खूप रागावले. रोहन म्हणतो, आई अगं हे सगळं करून तुला काय भेटलं? मला माहिती आहे हे सगळं तुझ्या एकटीचं काम नाही आहे. का बरं तू अधिराची आई आणि तू असं का करता सगळं? मला सत्य कळलं पाहिजे. अधिराच्या आईचा या सगळ्यामध्ये काय स्वार्थ होता मला सांग. यावरती बाबा म्हणतात, बाबा खूप चिडतात. बाबा म्हणतात, अगं नंदू हा फक्त हिचाच डाव आहे. यावर स्वानंदी सांगायला लागते, नाही बाबा हा हिचा डाव वगैरे काही नाही, हा डाव या दोघींनी मिळून केलेला आहे. आता मात्र या दोघींनी या सगळ्यामध्ये जो काही डाव खेळला आहे आणि आता म्हणजे मुळातच माझ्यासुद्धा सासूला बहुतेक हे नातं मान्य नाही आहे, म्हणजे आता काकूंना हे नातं मान्य नाही आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळं कारस्थान रचलेलं आहे असं म्हटल्यावरती ते म्हणतात, पण का, काय झालंय? आणि त्यानंतर ते सांगतात, नाही हे समररावांच्या कानावरती पडलंच पाहिजे, काही नाही तरी समरराव काही तर निर्णय घेतील, त्यांच्या कानावर घातल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि ते चिडल्यावर मंदाकिनीचं थोबाड आता फुटलेलं असतं. मित्रांनो, मंदाकिनी या सगळ्यामध्ये अशी प्रेक्षकांनो अडकली आहे ना, बरेच दिवसापासून हिचं कारस्थान चाललं होतं, बरेच दिवसापासून मूर्खासारखी अडचणीवर अडचण आणत होती, त्यामुळे अशी काही आता ती अडकली, अशी काही ट्रॅपमध्ये अडकली की तिला आता बाहेर पडणं मात्र मुश्किल आहे. तिने मल्लिकाचं नाव बिनधास्तपणे सांगून टाकले, हो मल्लिकामुळेच हे सगळं झालंय, तिनेच मला हे करायला सांगितलं, पैशाची लालूच दिली. मल्लिकाचं नाव सांगितल्यावर मग आता स्वानंदी घरी आल्यावरती तिने आता समरला सगळा घडला प्रकार सांगितलाय. त्यावर समर कसा आता विश्वास नेहमीप्रमाणे चिडचिड करत, तुम्ही काकूवरती का आरोप करताय, काकूला हे असं करताय असं बोलताय म्हटल्यावर ती सांगते, मी काही करत नाहीये, मुळात मी ऐकलेलंच नाहीये, हे ज्यांनी कुणी केलंय ती व्यक्ती आहे ती म्हणजे अधिरा, अधिरानं हे सगळं ऐकलेलं आहे आणि तुम्ही अधिराशीच बोलून घ्या असं म्हटल्यावर अधिराने ऐकलंय मित्रांनो. मग मात्र त्याची बोलती पार बंदच झाली. तो अधिराकडे आता आल्यावरती मग काय, अधिराने डिटेलमध्ये सगळं समरला सांगायचं, हो पिंट्या दादा असंच घडलं होतं, मुळातच आता हे सगळं कारस्थान केलेलं आहे ते म्हणजे मॉमने आणि आईने हे कारस्थान केलंय. मी त्यांचा कॉल बघितला, मी दोघींचा कॉल म्हणजे त्यांनी कॉल केला होता आमच्या आईला मॉमच्या फोनवर आणि तोच आता मी बघितलाय. हे सगळं रूम बुक केली, या ठिकाणी फ्लॅट बुक केला आहे, त्यानंतर या दोघींची कारस्थानं चालू होती, म्हणजे मी फोनवर स्वतः ऐकलं आणि तू कन्फर्म करू शकतोस की त्या ठिकाणी त्यांनी बुकिंग केलेलं आहे असं म्हटल्यावर आता काय बोलायचं अधिराने हे सगळं सांगितल्यावरती मग कुठे बोलायला काही चान्सच उरलेला नाही आहे. सगळं कारस्थान मात्र समोर आलेलं आहे, सगळ्या गोष्टी आता एका झटक्यात सुटलेल्या आहेत मित्रांनो. आता काही म्हणा, सगळं सगळं उघड झालंय. आता मात्र लगेच अधिराने आपल्या आईचे मॉमचे हात धरले हिने माझा संसार बिघडवलाय पिंट्या दादा. आपण तर रोहनच्या आईला, नंदुताईला तिला दोष देत होतो, पण त्यांचा काही दोष नाही आहे. जर माझा संसार कोणी मोडलाय तर मॉमने, या बाईने माझा संसार मोडलाय, हिचा अद्दल घडवायलाच पाहिजे असं म्हणत ती इतकी चिडलेली आहे आणि चिडून आता ती अंगावरती तिच्या धावून चाललेली आहे. प्रेक्षकांनो, जबरदस्त मालिका आता टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे आणि आता इकडे मल्लिका मंदाकिनीची भांडं जे काही आहे ते फुटलेलं आहे. आता पुढे काय धमाका होणार हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, एक लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.